नमस्कार, Rasika's recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत मस्त कोंबडी वडे आणि chicken. कोंबडी वडे म्हणजे कोंबडीचे वडे नाहीत, तर हे एक धान्यांपासून बनलेले वडे आहेत जे आपण मटणासोबत किंवा chicken सोबत खातो. चला मग बघूया की कसे करायचे.
सर्वात प्रथम आपण घेणार आहोत तांदूळ. हे मी रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहेत दोन वाटी. रेशनिंगचे तांदूळ आहेत ते जरा खराब असतात म्हणजे कलरनी, तर हे मी धुवून याला वाळवून आणि मग घेतलेले आहेत. तर दोन वाटी तांदूळ घेतलेत, व्यवस्थित आपल्याला घ्यायचे आहेत भाजून. तुम्ही कुठलाही तांदळाचा इथे वापर करू शकता. व्यवस्थित असं भाजून घ्यायचे, अगदी लालसर नाही पण गरम झाले पाहिजेत, हाताला गरम लागले पाहिजेत, तर आपल्याला ते समजतं लगेच की भाजून झालेले आहेत, करपवायचे नाहीत आपल्याला. यानंतर याच वाटीने, ज्या वाटीने मी तांदूळ घेतले होते त्याच वाटीने मी घेतलेली आहे ज्वारी. तांदूळ जर दोन वाटी घेतलं तर ज्वारी आपल्याला घ्यायची आहे एक वाटी. नंतर ती व्यवस्थित भाजून झाल्यानंतर आपल्याला घ्यायची आहे चणा डाळ. चणा डाळ घ्यायची आपल्याला अर्धी वाटी, म्हणजे ज्वारीच्या पेक्षा निम्म. अर्धी वाटी चणा डाळ घ्यायची, ती सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. भाजणं व्यवस्थित फार महत्त्वाचं आहे आणि कारण की त्यामुळे व्यवस्थित अशी भाजणी तयार होईल. हे आपण घेतलेलं आहे उडीद डाळ, ही सुद्धा अर्धी वाटी घेतलेली आहे. भाजण्यामुळे काय होतं की छान असे खमंग असा वास सुट वास सुटतो. आता हे घेतले आहेत आपण गहू, हे पण अर्धी वाटी, आणि यांना सुद्धा व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये घेते मी धणे. धणे मला घ्यायचे आहेत पन्नास ग्रॅम, म्हणजे छान असा वास येईल. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे बडीशेप. बडीशेप मी दहा ग्रॅम, अंदाजे दहा ते पंधरा ग्रॅम घेतलेली आहे. व्यवस्थित भाजून झालेली आहे, तिला काढूया आपण साईडला. त्यानंतर घ्यायचे जिरं. जिरं मी दोन चमचे घेतलेलं आहे. याच्यामध्येच टाकणार आहे मी मेथी दाणे जे अर्धा चमचा घेतलेले आहेत, आणि मिरी घेतलेली आहे जवळजवळ आठ. याला व्यवस्थित घ्यायचे आपल्याला भाजून, छान गरम झाल्यानंतर यालाही काढायचे साईडला. हे सगळे जिन्नस आपण भाजून घेतलेले आहेत आणि मस्त अशी भाजणी तयार होणार आहे. याला गार करायचे आणि मग गिरणीमध्ये द्यायचे आपल्याला दळायला. सो आता आपण करूया तयारी चिकनची. चिकनसाठी आपल्याला लागणारे वाटण, त्यासाठी मी घेतलेलं आहे दालचिनी, एक स्टारफूल घेतलेला आहे, दोन वेलची घेतलेली आहे, लवंग घेतलेत आठ ते दहा, मिरी घेतली चार, खूप तिखट नकोय म्हणून मग चारच मिरी घेतलेली आहे. याच्यामध्ये घेणार आहोत आपण जिरं अर्धा चमचा, धणे घेणार आहोत आपण दोन चमचे आणि याच्यामध्ये जाणार आहे खसखस ही एक चमचा. सो हे खडे मसाले आणि हे बाकीचे जिन्नस आपण घेणार आहोत भाजून. त्या त्याच्या आधी बघूया आपण की आपल्याला दुसरं काय काय सामान लागतं. आलं घेतलं, थोडीशी मिरची घेतली, मिरची नाही घेतली चालेल, खोबरं किसून घेतलेलं आहे, कांदे चार ते पाच घेतलेले आहेत आणि लसूण घेतलेला आहे, दोन अख्खे लसूण मी निवडून घेतलेले आहेत.
सो आता सर्वात पहिल्यांदा मी हे जे खडे मसाले, धणे वगैरे आहे हे भाजून घेते. खसखस असल्यामुळे पटकन खाली करपेल म्हणून सतत हलवत राहायचे. गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आणि व्यवस्थित भाजून घ्यायचे. त्यानंतर टाकायचे आपल्या कढईमध्ये तेल. तेलामध्ये टाकायचे कांदा. कांदा व्यवस्थितपणे ब्राऊन होईपर्यंत आपल्याला घ्यायचे फ्राय करून, कारण आपल्याला घ्यायचं हे वाटण करायचे त्याच्यासाठी. याच्यामध्येच मी टाकणार आहे आलं आणि मिरची. मिरची ऑप्शनल आहे, पण तुम्ही नाही टाकली तरीही चालेल. ही जी मिरची आहे अजिबात तिखट नाही. थोडा लालसर होत चाललेला आहे आता कांदा. याच्यामध्ये मी टाकते लसूण. लसूण सुद्धा या कांद्यावरतीच आपण फ्राय करून घेणार आहोत, त्यामुळे छान असं वाटण तयार होतं आणि अगदी ब्राऊन होईपर्यंत आपल्याला घ्यायचं याला फ्राय करून. बघा कलर पूर्ण बदललेला आहे, छान असं कांदा फ्राय झालेला आहे, काढून घेतलेला आहे आणि याच्यात पुन्हा टाकलेलं आहे मी एक पळी तेल. याच्यामध्ये जाईल आपलं सुकं खोबरं जे किसलेलं आहे, हे जवळजवळ मी अर्धी वाटी किसून घेतले, मोठी वाटी होती जी अर्धी वाटी किसून घेतले. लालसर फ्राय करून घ्यायचं आणि साईडला काढायचं. आता हे सगळं वाटण थंड होऊन दिलं, त्याच्यानंतर मी मिक्सर जारमध्ये टाकलेलं आहे आणि सगळ्याची आपल्याला करायची एक बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर हे ठेवूया आता आपण साईडला. सगळं जे वाटण आहे ते एका ह्याच्यात टाकून ठेवून दिले. आता एक साईडला आपल्याला घ्यायचे वडे बनवण्यासाठी, त्यासाठी लागणारे आपल्या पीठ पहिल्यांदा कालवून घ्यावं लागेल. जी भाजणी तयार केली होती त्याचं मस्त खमंग असं पीठ झालेलं रेडी. चवीपुरतं मीठ टाकूया.
हे पीठ घेतलेलं आहे आपण तीन वाटी आणि आपण जी भाजणी दळली होती त्यापासून जवळजवळ आठशे ते नऊशे ग्रॅम एवढं पीठ आपलं तयार झालेलं आहे. याच्यामध्ये तीन वाटी पिठासाठी तीन वाटी पाणी मी उकळवून घेतलेलं आहे आणि छान अशी उकळणी त्याला बसली पाहिजे. पाणी जे आहे ते अगदी उकळलेलं हवं आहे. छान अशी उकळणी बसल्यानंतर हे पीठ घ्यायचं आहे आपल्याला मळून आणि याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे पिठाचा. त्यासाठी मी थोडंसं थंड पाण्याचा वापर केलेला आहे आणि याच्यापासून आपण पाणी जास्त वापरू नका, थंड एकदम टाकू नका, गरजेप्रमाणे याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे चुकणार नाही आणि पीठ व्यवस्थित मळलं. आता पीठ किती घट्ट मळायचं आहे तर भाकरीचं पीठ ज्या प्रकारे आपण मळतो ना त्या प्रकारे मळायचं आहे, म्हणजे खूप कडक नाही आणि खूप नरमही नाही. याच्यामध्ये टाकायची भरपूर अशी कोथिंबीर आणि याच्यामध्ये तुम्ही खोबऱ्याचा वापर सुद्धा करू शकता, गुळाचा वापर करू शकता, पण मी त्याचा वापर याच्यामध्ये नाही केला आहे. आता हे व्यवस्थित मळून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला थोडंसं तेल आणि एक अर्धासाठी, जर तेवढा वेळ नसेल तर एक दहा मिनिटासाठी आपल्याला ठेवायचं त्याला साईडला आणि त्याला पिठाला थोडंसं भिजून द्यायचं, मुरून द्यायचं आणि तोपर्यंत आपण टाकूया chicken. चिकनसाठी आपलं वाटणसुद्धा झालेलं आहे रेडी. तेल घेतलेलं आहे, फोडणी दिली आहे तमालपत्राची, याच्यामध्ये मी खड्या मसाल्यांचा वापर नाही केला आहे. त्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला कांदा. कांदा थोडंसं शिजेपर्यंत, ब्राऊन होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. कांदा व्यवस्थित शिजला की त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला वाटण.
वाटण हे आपण कमी जास्त आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला टाकायचं ह्याच्यामध्ये. जेवढा रस्सा आपल्याला जाड करायचा त्याप्रमाणे ह्याच्यामध्ये वाटण जाणार आहे. व्यवस्थित तेलावरती थोडा वेळ शिजवून घ्यायचे, तेल सुटून द्यायचे आणि मग टाकायचे ह्याच्यामध्ये मसाले. हळद टाकलेली आहे, रोजचा आपला मसाला जो असतो तो टाकलेला आहे अडीच चमचे. चिकन मसाला आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे तो एक चमचा टाकलेला आहे. छान कलर येण्यासाठी काश्मीरी रेड चिली पावडर ही टाकलेली आहे एक चमचा आणि हलवून घ्यायचे मसाले या वाटणामध्येच या तेलावरती आपल्याला घ्यायचे शिजवून. छान असं थोडंसं तेल सुटलंय बघा साईडने. आता ह्याच्यामध्ये जाणार आहे आपलं chicken. चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी आणि हे घ्यायचं ह्याच्यामध्ये असं मिक्स करून. त्यानंतर आपल्याला आता ह्याच्यामध्ये मीठ टाकायचे. मी वाटण करताना मीठ टाकलं नव्हतं कारण अंदाज येत नाही मला. चिकन टाकल्यानंतर समजतं की आपल्याला किती प्रमाणामध्ये मीठ टाकायला हवंय. सो मीठ टाकलेले, रश्श्याची भाजी थोडंसं जास्त टाकायचं आणि मग याला आपण वाफेवरती शिजवणार आहोत. ह्याच्यामध्ये टाकणार आहोत वरती पाणी आणि हे जे गरम झालेलं पाणी आहे ह्याच गरम पाण्यामध्ये पुन्हा आपण ते ॲड करणार आहोत आणि चिकन शिजवून घेणार आहोत. छान असं मस्त चिकन वाफेवरती शिजते. कुकरमध्ये जे आपण चिकन शिजवतो ना ते मिळमिळीत असं शिजतं. अशा प्रकारे जर वाफेवर तुम्ही शिजवलं तर ते छान कडक असं शिजतं आणि मस्त असं चिकन रेडी होते. पुन्हा एकदा मी वाफेवर ठेवते, ह्याच्यामध्ये पाणी टाकते आणि तेच पाणी मी कन्सिस्टन्सी ॲड करण्यासाठी मी वापरणार आहे.
छान मस्त असं चिकन झालेलं आहे आणि छान उकळी सुद्धा आलेली आहे. आता एक दोन मिनिटांमध्ये मी चिकन घालवणार आहे. छान मस्त कुक झालेलं आहे, तरी सुद्धा मस्त आलेली आहे. आणि आता आपण करणार आहोत वडे. सो वड्याचं पीठ सुद्धा व्यवस्थित असं भिजलेलं आहे. ते वडे करायला घेते. तेल तापत ठेवायचंय मला. तर एक छोटीशी टीप आहे की तरी जर छान यायची असेल तर गरम पाणी त्याच्यामध्ये ऍड करा, छान तरी येते. दुसरी गोष्ट, वाटण जे आहे ते आपण जेव्हा शिजवत असतो तेव्हा ते तेलावरती म्हणजे कांद्यावरती मी वाटण टाकलं, तुम्ही पाहिलं. सो आपण ते त्याच्यावरती टाकल्याने छान तरी येते रश्श्याला. काही जण रस्सा आधी बनवून घेतात आणि मग वरतून वाटण शिजल्यानंतर टाकतात. तसंही प्रत्येकाची एक पद्धत आहे. मी नेहमी तेलावरती किंवा कांद्यावरती वाटण टाकते आणि अशा प्रकारे चिकन बनवते. याच्यामध्ये फोडणीमध्ये मी खडा मसाल्यांचा वापर केलेला नाहीये, कारण की ऑलरेडी आपण जेव्हा वाटण बनवलं होतं तेव्हा त्याच्यामध्ये खडे मसाले टाकलेले आहेत आणि खूप खडा मसाले टाकल्यानंतर मुलं जी असतात घरातली ती मात्र खात नाहीत, कारण मग तिखट लागतं. सो मी फोडणीला खडा मसाल्यांचा वापर केलेला नाहीये. तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही करू शकता. सो आता आपण करायला घेऊया मस्त वडे. आता हे वड्याचं पीठ जेव्हा आपण भिजवलं होतं तर याच्यामध्ये तुम्ही खोबरं सुद्धा, ओलं खोबरं सुद्धा टाकू शकता.
गूळ टाकू शकता, गुळाचं पाणी ऍड करायचं म्हणजे थोडेसे गोड, म्हणजे गोड नाही लागणार पण एक थोडासा वेगळा फ्लेवर येतो. पण मी आज आपल्याला कोंबडी वडे जे आहेत आमच्या घरामध्ये गुळाचं प्रमाण थोडंसं कमी खातात, सो मी याच्यामध्ये गूळ अजिबात टाकलेला नाहीये, पण तुम्ही थोडंसं गुळाचं पाणी करून टाकू शकता, छान टेस्ट लागते. प्लस याच्यामध्ये ओलं खोबऱ्याचा वापर सुद्धा, ज्या ठिकाणी मी कोथिंबीर वापरली होती तेव्हाच ओलं खोबरं सुद्धा तुम्ही ऍड करू शकता, सुंदर असे वडे तयार होतात. पण मी आज ओला खोबऱ्याचा वापर केलेला नाहीये. आणि आता चला करायला घेऊया मस्त कोंबडी वडे.
चला बघा आता चिकनला सुद्धा मस्त उकळी आलेली आहे, तरी बघा साईडला, आणि झालेलं आहे chicken रेडी. याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकायला विसरली होती, त्याच्यामुळे थोडीशी हळद मी याच्यामध्ये वरतून ॲड करते, व्यवस्थित मळून घेते आणि मग करूया, कारण की छान असा कलर येईल. अदरवाईज टेस्टमध्ये काही फरक पडत नाही, पण कलर छान यावा म्हणून मी थोडीशी हळद वरतून मिक्स केलेली आहे. पाण्याचा वापर करू नका, इथे तेल वगैरे घेऊन तुम्ही ती, अ, मिक्स करा, तो व्यवस्थित पीठ मळून घ्या. आणि हे अशा पद्धतीने घ्यायचेत आपल्याला थापून आणि नंतर घ्यायचेत आपल्याला तळून. तेलही एका साईडला तापत ठेवलेलं आहे, व्यवस्थित जाड आणि खूप पातळ नाही करायचे आणि सगळीकडे असं इक्वली स्प्रेड झालं पाहिजे पीठ, म्हणजे एकीकडे पातळ एकीकडे जाड असं नाही झालं पाहिजे. अ, तर हे एवढं जाड मी असं केलेलं आहे आणि छान असे वडे बघा तयार झालेले आहेत, खूप टेस्टी, कडक वडक नाही, मस्त व्यवस्थित नरम खाण्यासारखे छान, अगदी म्हातारी माणसंही खातील आणि छान आपलं chicken झालंय रेडी. आणि आपण करूया आता सर्व. हे वडे सुद्धा आपले झालेले आहेत रेडी. सो कोंबडी वडे आणि चिकनचा रस्सा मस्त बेत. आणि आता येणार आहे आषाढ अमावस्या, त्यावेळेस तर बघायलाच नको. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.